स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
जय शिवराय म्हणत कोथळीगडाच्या ढासळलेल्या बुरुजाची सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानकडून मोहीम फत्ते करण्यात आली आहे. एकीकडे मुसळधार पाऊस कोसळत असताना या दुर्गसेवकांनी हाती घेतलेली मोहीम चोख बजावत पुन्हा एकदा गडकिल्ल्यांचे वैभव बाधित ठेवण्यासाठी प्रयत्न केलेत. कर्जत विभाग या दुर्गसेवकांनी हाती घेतलेल्या मोहिमेत शेकडोनं दुर्गसेवक या निमित्तानं एकत्र आले होते. कोथळीगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावरील नेरळच्या पूर्वेला एकोणीस किलोमीटर आणि कर्जतच्या ईशान्येला बावीस किलोमीटरवर असलेल्या पेठ आंबिवली पुढे एका सुळक्यावर हा किल्ला आहे. किल्ला छोटा आहे, पण पायथ्याची गुहा मोठी आहे. गुहेचं खांब मूळ पाषाणापासून कोरून काढलं आहे. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यास करत असत. सध्या पुरातत्वीय विभागाकडून होत असलेलं दुर्लक्ष यामुळे किल्ल्याची दुरावस्था होत चाललेली आहे. परंतु येथील दुर्गसेवकांमुळे आजही येथील गड किल्ल्यांचे महत्त्व बाधित राहिलेलं दिसतंय असं म्हणायला हरकत नाही. कर्जत तालुक्यात मागील आठवड्यापासून सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे कोथळीगड किंवा पेठचा किल्ला येथील बुरुजाचा काही भाग ढासळला होता. यामुळे येथील महत्त्व लक्षात घेता सह्याद्री प्रतिष्ठान या दुर्गसेवकांनी तात्काळ दुर्गसंवर्धन मोहीम आयोजित करून रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान कर्जत विभागानं मोहीम आखली. याला कर्जतच्या दुर्गसेवकांबरोबरच पेण, पनवेल, मुंबई, अंबरनाथ या दुर्गसेवकांची उपस्थिती लाभली. शेकडोनं उपस्थित झालेल्या दुर्गसेवकांनी ही मोहीम फत्ते केली. मोहिमेच्या सुरुवातीला गडपूजन करून बुरुजाचा ढासळलेला माती आणि दगडाचा भाग व्यवस्थित पुन्हा वापरात येईल अशा पद्धतीनं रचून ठेवण्यात आला, जेणेकरून पुन्हा पावसामुळे कुठलं नुकसान होणार नाही याची दक्षता घेतली असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान यावेळी गडावर प्रतिष्ठानच्या माध्यमातून बसवलेले दरवाजे, तोफगाडे यांची शाकारणी करून अतिरिक्त वाढलेले गवत काढून टाकण्यात आलं. तर पावसाळा संपताच डागडुजी करण्याचा निर्धार सुद्धा यावेळेस सह्याद्री प्रतिष्ठान कर्जत विभागाकडून घेण्यात आला. सदर मोहिमेचं नेतृत्व कर्जत विभागातील दुर्गसेवक सूरज खडे, भूषण बेलोसे, निरंजन ठाणगे, रितेश गायकर, हरेश मते, मिथिलेश म्हामुणकर, विनायक राडे, प्रणव जंगम, रोहन म्हामुणकर, मयूर मते, अक्षय मते, सचिन धुळे, गणेश जाधव, अतुल घरत, समीर मराडे यांनी केलं. तर यावेळी जमलेल्या सर्व दुर्गरक्षकांनी जेवणपान एकत्र केलं. आजवर या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक गडकिल्ल्यांचं संवर्धन राखण्यात आलं असून मोहीम फत्ते करण्यात आली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.